तर नमस्कार बी पोट्ट्यो, तर आज आलो मी ढोरं चाराले. तर आपल्याला सर्व शिकायचं आहे बा, कसं ढोरं चारायचे काय नाही. तर मग आलो बा ट्रेनिंगसाठी मी. मग काही इकडे मसडे होत्या लयच, काय सांगून फायदा नाही. तर आज लयच पाला पडला भाऊ. मग काही इकडे ढोरं चारायला आलो. मग काही नाही बा, केळं आणले बा वावरातून शेतकऱ्याच्या. मग त्यांना दिलं बा एक फणी. मग काही नाही, केळं खाओ आणि बस पाणी पिओ, काही नाही बा, बम मजा होती बा, काही सांगायचं काम नाही तुम्हाला. मग चला बा म्हटलं, तुम्ही बी दिसले पाहिजे म्हटलं व्हिडिओत नाही. मग केळं खाणं चालू केले भाऊ, काही सांगायचं कामच नाही. एकशे बडकर एक केळ लागे केळावर संपून संपून. मग इकडे राणी, गीता, पूजा, आमच्या याच्यात नाही लयच जणी होत्या पोरी, बस पोरीचीच संख्या होती जास्ती. मग काही नाही बा, याला घेतला पाण्यावर, आम्हाला ताण लागली होती, आम्ही पिलं त्याच्यासोबत. मग काही नाही, इकडे आलो बा, इकडे आमची मित्रमंडळ भेटली. मग काही नाही बा, तुला कलर लावतो म्हणे, म्हटलं लावा म्हटलं, मग दिसलं पाहिजे म्हणे मी बरोबर, पुस म्हणे बरोबर, लावा म्हटलं मला फटाफटा लावा म्हटलं, आणि जा म्हटलं पटकन घरी. मग काही नाही बा, यांना लावलं. मग अभिदा दिसला बा गाडीतून, ऑटोतून हात टाकूला, हे आले होते आंघोळ करायला ते कॅनलवर. मग काही नाही बा, इकडे मस्त ढोरं पाणी पिऊ राहिले, त्याच्यासोबत आम्ही बी पिलो एक एक गोट. काही नाही, काही नाही असते बा ढोरासोबत पाणी पिले की. मग काही नाही बा, इकडे गीता, शुता, पूजा मस्त आंघोळ करू राहिले, त्याला लय मजा येते पाण्यात आंघोळ करायची. मग काही नाही बा, निघलो. मग निघलो आम्ही ढोरं घेऊन. मग काही नाही, झाडापाशी आलो बा, झाडापाशी आलो की काही नाही, याच्या बसू दिलं एका सुई नाही ते मस्त लगे झाडापाशी बसते. मग इकडं कवटाचं झाड होतं. मग काही नाही बा, मारली आपल्याला काही बिनकामी टोले गेलेले आवडते. मग काही नाही बा, मारलं आणि मग पाडलं खाली, खाली पाडलं की बस, पाडलं की बेल होतं रे, विसरलो होतं राजा तुम्हाला सांगता सांगता. काही नाही, बेल तोडा बा. मग काही नाही बा, खाल्लं, काही नाही, मग फोडलं आणि त्याला खाणं चालू केलं. काही नाही, एकशे मस्त लागे बा, चालू केलं बा फटाफटा खाणं. मग माझ्यासोबत कार्तिक बी होता. अरे कॅमेरा कोण वाकडा झाला रे बा, माया बी कॅमेरा बी वाकडा उरालता, काही नाही, काही समजून नाही आलं. पाय असे मोकळे झाले होते भाऊ, चालू चालू, काही सांगायचं काम नाही. ढोरा मग लय चाला लागते, तुम्हाला सांगून काही फायदा नाही. या ढोरं चारायला कधी जर जायचं असलं तर आपण आपल्या आयडीला फॉलो करून टाका व आपल्याला फॉलो करून टाका. हे कार्तिक मग येडे चाले केले त्याच्यासोबत काहीतरी. मग काही नाही बा, ते बम मजा घेतली. मग असा आहे बे पट्टो, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करत जा बे पट्टो. पट्टो अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटेल. तर राम राम पट्टो, बाय.